Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर Jayant Patil माझं नाव नाही.
सगळ्यांना हाणलं नाही तर Jayant Patil आपलं नाव नाही. Jayant Patil समर्थकांनी याच डायलॉगचे पोस्टर लावत ईश्वरपूर नगर परिषदेच्या निकालानंतर धुरळा केलाय. ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत जयंत पाटलांना खिंडीत गाठण्यासाठी भाजपसह महायुतीने तगडी फिल्डिंग लावली होती. दिग्गज नेत्यांची फौज उतरवत जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न झाला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनीही सभेतून ढीगभर आश्वासनं दिली, पण जयंत पाटलांनी करेक्ट कार्यक्रम करत होम ग्राउंड राखलं. तीस पैकी बावीस जागा आणि नगराध्यक्षपद जिंकत बाजी मारली. या भव्य विजयानंतर ईश्वरपूर शहर आणि राजाराम बापू कारखाना परिसरात कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात बॅनर्स लावलेत. या बॅनरवर सगळ्यांना हाणलं नाही तर Jayant Patil आपलं नाव नाही हा डायलॉग जयंत पाटलांच्या फोटोसह लावत विरोधकांच्या जखमेवर मीठ चोळलंय.
साहेबांनी मागील एकदा एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं की सगळ्यांना हाणलं नाही तर Jayant Patil आपलं नाव नाही, अशा पद्धतीचे एक वाक्य साहेबांनी बोललेलं होतं. ते वाक्य आम्ही आता निवडणूक इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता ते साकार करून दाखवलेलं आहे. साहेबांनी कायम शिकवण असते, साहेब कायम म्हणतात की क्या बडा तो दम बडा. आता आम्ही दम ठेवून इस्लामपूर नगरपालिकेत सगळे विरोधक म्हटलेले, मुख्यमंत्र्यांची सुद्धा सभा आपल्या इस्लामपूर मध्ये झालेली की साहेबांना सगळ्या बाजूने सगळ्या मंत्र्यांनी घेरायचा प्रयत्न केला, पण क्या बडा तो दम बडा या वाक्याप्रमाणे साहेबांनी आपल्या इस्लामपूर नगरपालिकेच्या नगर निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने त्या आशयाचे आम्ही पोस्टर सगळ्या इस्लामपूर लावलेले आहेत. साहेबांचं एक वाक्य खूप फेमस आहे, टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करणे हे आणि ज्या सगळ्यांना हाणलं नाही तर Jayant Patil आपलं नाव नाही, हे वाक्याची परिपूर्ण परिणिती इस्लामपूर नगरपालिकेच्या नगर परिषदेमध्ये आपल्याला आली.
जयंत पाटलांनी आता नगर परिषदेनंतर महापालिकेकडे लक्ष केंद्रित केलंय. सांगली मिरज कुपवाडची जबाबदारी खासदार विशाल पाटलांकडे देत नवा डाव खेळलाय.
आता महापालिका निवडणुकीतही करेक्ट कार्यक्रम करत क्या बडा तो सबसे दम बडा याची प्रचिती पुन्हा एकदा करून देण्याचा जयंत पाटलांचा प्रयत्न असेल.
क्या बडा तो सबसे दम बडा.
सांगलीहून स्वाती चिखलीकरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.